नमस्कार मित्रांनो, तर आता जी मंजूची आई असते ती घरी येते आणि आता ती म्हणत असते की का हो वहिनी, आता इथं आली होती का मंजू घरी? तर ती दुसरंच काही बोलायला लागते. तर ती म्हणते मला नाही माहिती. लागली का तुझ्या जावयाला सोडलं का? अगं आरोपी आहे तुझा जावई, त्याला सोडणार नाही मला माहिती होतं, पळून गेलाय ना तो, असं बोलत असते. तर आता जी अमृता असते तिला खूप बोलते आणि आई म्हणते की अगं तुमचं काय चाललंय आणि इथे माझे जावई बापू कुठे गेले त्यांचा पत्ता नाही आहे, माझी पोरगी कुठे गेली त्यांचा पत्ता नाही आहे, तुम्ही शांत होता का? जा अमृता तुझ्या रूममध्ये, जा तुम्ही पण तिकडे. तर आता त्यांना काढून देते आणि ती एकटी टेन्शन घेत बसते. ती म्हणते की मला कळायला पाहिजे होतं, काल जेव्हा देवाऱ्यात आग लागली ना तेव्हा समजायला पाहिजे होतं की हे सगळं काहीतरी कोर्टामध्ये वाईट घडणार आहे, पण मी काही लक्ष दिलं नाही एवढं, असं ती बोलत असते. तर आता इकडं जी मंजू असते तिला ते ठाकूर साहेब खूप बोलत असतात, म्हणतात की मला माहिती आहे तू सत्याला गायब केलं आहे, तुझ्याशिवाय सत्या गायब होणारच नाही, तू पण त्याच्यात सामील आहे हे मला आता समजलं आहे. तर आता मंजू म्हणते की अहो साहेब मला खरंच नाही माहिती, माझी गाडी पंक्चर झाली, मी कोर्टात गेले तर तिथे कुणीच नव्हतं, मला कसं काय कळेल? तर लगेच ते म्हणतात नाही ना, तू सगळ्याच्यात जबाबदार आहे, चल गेट आऊट, जा इथून. तर आता ते मंजूला तिथून काढून देतात. तर आता इकडं जे तात्यासाहेब असतात ते बसलेले असतात, तेवढ्यात तिथे जो पंकज असतो तो येतो आणि पंकजला ते म्हणतात काय रे पंकज, कुठं होता एवढे दिवस? तर पंकज म्हणतो की तुम्हाला माहिती का तात्यासाहेब काय झालं? अहो तात्यासाहेब, मला त्या मंजूच्या काही गुंडांनी मला किडनॅप केलं आणि मला विचारत होते मुकादम कुठं आहे, मला तर माहीत नव्हतं पण सत्याचं माहिती होतं, मी त्यांना सांगितलं ते. तर आता तात्यासाहेब खूप ओरडतात, म्हणतात काही तुला डोकं आहे का पंकज, काही कळतं का नाही तुला? तर असं त्या पंकजला खूप बोलतात. तर आता लगेच आता दुसऱ्या दिवशी जे ठाकूर साहेब असतात ते इकडे येतात तात्यासाहेबांकडे आणि म्हणतात की हे बघा, आपल्याला जर आता सत्याला शोधून काढायचं असेल ना तर आपल्याला मंजूला गायब करायचं आहे आणि मंजू गायब झाली म्हणजे सत्या जिथं कुठं असेल ना तो तिथून बाहेर येईल आणि मग आता मंजूचं त्याला कळाल्यानंतर तो लगेच बाहेर आल्यावर आपल्याला बरोबर कळेल कुठं होता तो, मग आपण मंजूला सोडून देऊयात, आपण आता मंजूला गायब करायचं एवढंच डोक्यात ठेवायचं, असं त्यांच्या डोक्यात प्लॅन चालू असतो. तर आता इकडं जो सत्य असतो तर तो सत्या म्हणतो की मंजू सत्या तो झोपलेला असतो, त्याला मंजूचा ओरडण्याचा भास होतो, त्याला आवाज आल्यासारखं होतं म्हणून तो उठून बघतो. तो म्हणतो की वाघमारे खरंच अडचणीत असतील का, मी जायला पाहिजे त्यांना अडचणीत असेल तर काय झालं नेमकं बघायला, असं तो सत्य विचार करतो. तो म्हणतो की जाऊ का मी वाघमारेंना वाचवायला, त्यांना जर काही झालं तर मी काय करू, इथं लपून बसून तरी काय होणार आहे, असं तो सत्य विचार करत असतो. तर आता बघूयात पुढच्या भागामध्ये आता तात्यासाहेब आणि ठाकूर साहेब खरंच त्या मंजूला गायब करतील का आणि सत्या बाहेर येईल आणि सत्या लपलेलाही आहे हे तात्यासाहेबांना त्यांना कळेल का, हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.